तर बघा काय माहिती आहे. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे, महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा महाटेट दोन हजार चोवीस प्रसिद्धीपत्रक. महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा महाटेट परीक्षेचे आयोजन दिनांक दहा अकरा दोन हजार चोवीस रोजी करण्यात आलं होतं. या परीक्षेतील पेपर क्रमांक एक पहिली ते पाचवी स्तर, पेपर क्रमांक दोन सहावी ते आठवी स्तर या अंतिम निकाल हा चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या संकेतस्थळावर ऑनलाईन पोर्टल पद्धतीने जाहीर करण्यात आला आहे. सदर परीक्षा पात्र उमेदवारांची पात्रता प्रमाणपत्र त्या त्या जिल्ह्याचे शिक्षणाधिकारी, प्राथमिक जिल्हा परिषद शिक्षण निरीक्षण मुंबई यांच्या कार्यालयाकडे हस्तक्षेप देण्यात येत आहे. शिक्षणाधिकारी, प्राथमिक शिक्षण निरीक्षक मुंबई यांचे कार्यालय महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा महाटेट पात्र उमेदवारांच्या प्रमाणपत्र वाटप दिनांक एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते आठ सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत केले जाणार आहे. पात्रताधारक उमेदवारांनी परीक्षा परिषदेच्या M S C Pune dot in वेबसाईटवरील सूचना वाचून आवश्यक त्या मूळ कागदपत्रासह ज्या जिल्ह्यात परीक्षा दिली तेथील जिल्हा परिषद शिक्षणाधिकारी, प्राथमिक शिक्षण निरीक्षक मुंबई यांचे कार्यालयाशी स्वतः संपर्क साधून आपले प्रमाणपत्र प्राप्त करून घ्यायचं आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.